कोल्हापूर सार्वजनिक बांधकाम अधीक्षक अभियंत्यांची लेखी माहिती. मिरज सांगली रस्ता कामाची चौकशी समिती गठीत. चौकशी समितीत मिरज सुधार समितीच्या सदस्यांच्या समावेशाची मागणी. मिरज सांगली हा रस्ता 95% सुस्थितीत असताना सार्वजनिक बांधकाम विभागाकडून पुन्हा रस्त्यावर रस्ता चढवून सुमारे 29 कोटींचा चुराडा केला जात असल्याची तक्रार मिरज सुधार समितीनं केल्यानंतर या रस्ता कामाची चौकशी करण्यासाठी सार्वजनिक बांधकाम विभागाच्या दोन वरिष्ठ महिला अधिकाऱ्यांची चौकशी समिती गठीत केल्याची लेखी माहिती कोल्हापूर सार्वजनिक बांधकाम विभाग अधीक्षक अभियंता तू अ बुरुड यांनी मिरज सुधार समितीला दिली आहे. चौकशी समितीला एका महिन्यात अहवाल सादर करण्याचे आदेशही दिल्याने सार्वजनिक बांधकाम अधिकाऱ्यांसह ठेकेदारांचे धाबे दणाणलेत. दरम्यान या प्रकरणाची निपक्षपाती चौकशी होण्यासाठी चौकशी समिती मिरज सुधार समितीच्या दोन सदस्यांची नियुक्ती करण्याची मागणी मिरज सुधार समितीचे ॲडव्होकेट ए. ए. काजी यांनी केली आहे. यावेळी उपाध्यक्ष नरेश सातपुते, राकेश तामगावे, राजेंद्र झेंडे, अक्षय वाघमारे, सिद्धार्थ पोळ आदी उपस्थित होते.
मिरज सांगली रस्त्याबाबत मिरज सुधार समितीनं सार्वजनिक बांधकाम विभागाकडे तक्रार केली होती की वास्तविक मिरज सांगली रस्ता हा 95% सुस्थितीत असताना सार्वजनिक बांधकाम विभागाच्या काही अधिकाऱ्यांनी, ठेकेदारांनी संगनमत करून या रस्त्यासाठी सुमारे 29 कोटीचा निधी खर्च करण्याचा त्यांनी घाट घातला होता. या संदर्भात मिरज सुधार समितीनं सार्वजनिक बांधकाम विभाग असेल किंवा मुख्यमंत्री असेल यांच्याकडे तक्रार केली होती. या प्रकरणातील चौकशीसाठी मिरज सुधार समितीनं 19 सप्टेंबरपासून सार्वजनिक बांधकाम विभाग मिरज कार्यालयासमोर बेमुदत धरणे आंदोलनाचा इशारा दिला होता. ज्याची दखल घेऊन कोल्हापूर अधीक्षक अभियंता यांनी या मिरज सांगली रस्त्याच्या चौकशीसाठी चौकशी समिती नियुक्त केलेली आहे. या चौकशी समितीमध्ये सांगलीच्या प्रकल्प अधिकारी या बारटके मॅडम असणार आहेत, त्याचबरोबर या अन्य सदस्य असणार आहेत. आमची मागणी एवढीच आहे की मिरज सांगली रस्त्याच्या ज्या चौकशी समितीमध्ये, त्या चौकशी समितीमध्ये मिरज सुधार समितीच्या दोन सदस्यांचा समावेश करावा. त्याशिवाय या प्रकरणाची निष्पक्ष चौकशी होणार नाही अशी आमची आग्रही मागणी आहे. आमचे हे दोन सदस्य घेतल्याशिवाय या चौकशी समितीला आम्ही या मिरज सांगली रस्त्याची पाहणी करायला देणार नाही आहे.